श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मामध्ये गणेश चतुर्थीचे विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील chaturthi तिथीला संकष्ट चतुर्थीचे व्रत पाळले जाते. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करण्याबरोबरच उपवास करण्याची परंपरा आहे. तसेच फेब्रुवारी किंवा माघ महिन्यातील संकष्ट chaturthi अठ्ठावीस फेब्रुवारीला म्हणजेच येत्या बुधवारी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे. पंचांगानुसार ही chaturthi तिथी अठ्ठावीस फेब्रुवारीला पहाटे एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे, तर दुसऱ्या दिवशी एकोणतीस फेब्रुवारीला पहाटे चार वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. अशा स्थितीमध्ये संकष्ट chaturthi अठ्ठावीस फेब्रुवारीला साजरी होणार आहे. या दिवशी आपण व्रत करायचे आहे. तुम्हाला जर व्रत करणे शक्य नसेल तर गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे, तसेच काही उपाय देखील करायचे आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात, कारण की हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी आपण जे काही उपाय करू, जी काही सेवा करू, त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळणार आहे व गणपती बाप्पाची कृपा देखील आपल्यावरती होणार आहे. या दिवशी आपण सकाळीच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. बाप्पाला अभिषेक हा करायचा आहे. आपण जेव्हा अभिषेक करत असतो तेव्हा आपण गणपती अथर्वशीचे पठण करायचे आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीष श्रवण देखील करू शकता. आणि हेही शक्य नसेल तर तुम्ही ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील करू शकता. तुमच्या मुलांची बुद्धी कुशाग्र होण्यासाठी तसेच त्यांना अभ्यासामध्ये यश मिळण्यासाठी, नोकरीमध्ये यश मिळण्यासाठी तुम्ही मुलांसाठी एक उपाय करायचा आहे की त्यांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होईल. तर कोणता उपाय आहे तो, ही माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. तर आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना जे काही तीर्थ असेल ते तीर्थ आपल्याला मुलांना प्यायला द्यायचे आहे. अगोदर तुम्ही एकदा अभिषेक करून घ्या आणि त्यानंतरचे तीर्थ तुम्ही मुलांना देऊ शकता. अगदी त्यांना तुम्ही दोन थेंब दिले तरी पण चालेल. यामुळे मुलांची बुद्धी ही कुशाग्र होईल, तसेच त्यांना अभ्यासामध्ये कोणतीही अडचण आणि अडथळे हे येणार नाही. विशेषतः तुम्ही मुलांनाच गणपती बाप्पाला या दिवशी अभिषेक करायला लावावा. तसेच मुलांना गणपती अथर्वशीचे पठण करायला सांगावे. मुले लहान असतील किंवा मोठे असतील तरी पण तुम्ही त्यांना गणपती अथर्वशीचे पठण करायला लावा. पठण करणे त्यांना शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करायला लावा. यामुळे त्यांची बुद्धी ही कुशाग्र होईल. त्यांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये यश हे निश्चितच मिळेल. हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. हा तुम्ही या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जरूर करायचा आहे. तसेच या दिवशी जर आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई असेल तर कोणता उपाय करावा?
भरपूर वेळा असे होते की आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज देखील नसते किंवा आपल्याला कामांमध्ये अनेक अडचणी आणि अडथळे हे येतच असतात. अडचणी आणि अडथळे काही संपायचं नाव घेत नाही. आपण एखादं काम करायला गेलो की त्यामध्ये अडचण आल्याशिवाय राहत नाही. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचे आहे, या दिवशी आपल्याला गोमातेला हिरवा चारा हा खाऊ घालायचा आहे. तुम्हाला जिथे पण गोमाता मिळेल तिथे तुम्ही गोमातेला हिरवा चारा खाऊ घालू शकता. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे आपण या दिवशी एक चपाती बनवायची आहे. आपण स्वयंपाक तर करत असतो, स्वयंपाक करत असताना जी पहिली चपाती असते तीच चपाती आपल्याला घ्यायची आहे. चपातीवरती थोडासा गूळ पसरवायचा आहे, थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते. हळद माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना देखील हळद ही अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे हळद टाकायला विसरायचं नाही. त्यानंतर या चपातीचा रोल बनवायचा आहे. एक तांब्याभरून पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला जिथे पण गोमाता मिळेल तिथे पहिल्यांदा गोमातेच्या पायावरती पाणी घालायचं आहे. नंतर गोमातेला आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि गोमातेला ही चपाती खाऊ घालायची आहे. तुम्ही शक्यतो हातातूनच चपाती देण्याचा प्रयत्न करा. जर गोमातेने तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य हे प्राप्त होईल. किंवा तुम्ही गोमातेच्या पाठीवरून तीन वेळा हात फिरवायचा आहे. आपण जेव्हा गोमातेच्या पाठीवरून हात फिरवत असतो तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करतच राहायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे, कारण गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवता असतात. त्यामुळे आपण गोमातेला तुमच्या ज्या काही अडचणी आहे, ज्या काही अडथळे आहे, अगदी मुलांचे अडचणी अडथळे असो किंवा पैशांबाबत देखील काही आर्थिक टंचाई असो, ते सर्व आपल्याला गोमातेला सांगायचे आहे व लवकरात लवकर दूर होऊ दे यासाठी आपण मनोकामना करायची आहे. बघा, लवकरच तुमची जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. तसेच गोमाता जिथे उभी होती तिथली आपल्याला थोडीशी माती उचलायची आहे आणि ती माती आपल्या कपाळाला लावायची आहे. तसेच आपल्या घरातील सर्व सदस्यांना ही माती जरूर लावायची आहे. यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तुम्हाला हा उपाय करण्यासाठी अगदी गोशाळेत जाण्याची वेळ आली तरी पण जा, कारण की या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे आणि आपण जर गोमातेची सेवा केली तर ती सेवा आपली कधीही वाया जात नाही. त्याचे पुण्यफळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.